लॉर्ड डलहौसी -MPSC परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे. लॉर्ड डलहौसी, मूळ नाव जेम्स अँड्र्यू ब्राऊन रॅमसे, हा 18_48 ते 18_56 पर्यंत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर जनरल म्हणून भारतात कार्यरत होता. त्याला आधुनिक भारताचा निर्माता, मेकर ऑफ मॉडर्न इंडिया असेही म्हटले जाते. प्रमुख धोरणे आणि कार्यकाळ. व्यपगत सिद्धांत, Doctrine of Lapse, पंथ खालसा धोरण. उद्देश: नैसर्गिक वारस नसलेल्या भारतीय संस्थानांना दत्तक घेण्यास मनाई करून ती ब्रिटिश साम्राज्यात विलीन करणे, हे लॉर्ड डलहौसीचे प्रमुख विस्तारवादी धोरण होते. प्रभाव: यामुळे अनेक राज्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि 1857च्या उठावासाठी हे एक प्रमुख कारण ठरले. या धोरणांतर्गत विलीन केलेली काही प्रमुख राज्ये: सातारा 18_48 वजा खालसा होणारे पहिले प्रमुख राज्य. जैतपूर आणि संबळपूर 18_49, उदयपूर 18_52, झाशी 18_53, नागपूर 18_53, अवध औध 18_56 याला कुशासनाच्या गैरकारभाराच्या आरोपाखाली विलीन करण्यात आले. 2. महत्त्वाच्या सुधारणा, रिफॉर्म्स. डलहौसीने प्रशासकीय आणि आर्थिक सुधारणांवरही लक्ष केंद्रित केले. रेल्वे, रेल्वेज. 18_53मध्ये मुंबई ते ठाणे दरम्यान पहिला रेल्वे मार्ग सुरू करण्यात आला. 18_53चा रेल्वे मिनिट रेल्वे विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरला. टपाल व तार, पोस्ट अँड टेलिग्राफ. 18_54मध्ये पोस्ट ऑफिस अधिनियम पारित. भारतात पोस्टल तिकिटांची सुरुवात केली. 18_54मध्ये कलकत्ता ते आग्रा दरम्यान पहिली इलेक्ट्रिक टेलिग्राफ तार लाईन सुरू केली. सार्वजनिक बांधकाम विभाग, पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट, PWD. प्रत्येक प्रांतात लष्कराच्या मिलिटरी बोर्ड नियंत्रणातून काढून स्वतंत्र सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना केली. शिक्षण, एज्युकेशन. 18_54चा वुडचा खलिता, वुड्स डेस्पॅच त्याच्या काळात आला, ज्याने शिक्षण सुधारणांची पायाभरणी केली. उदा. विद्यापीठांची स्थापना. विधवा पुनर्विवाह कायदा, विडो रिमॅरेज ॲक्ट. 18_56मध्ये हा कायदा पारित झाला, ज्यामुळे विधवांना पुनर्विवाहास कायदेशीर मान्यता मिळाली. 3. इतर महत्त्वपूर्ण घटना. दुसरे इंग्रज शीख युद्ध, सेकंड अँग्लो सिख वॉर, 1848 ते 49. यानंतर संपूर्ण पंजाब ब्रिटिश साम्राज्यात विलीन करण्यात आला. दुसरे इंग्रज बर्मी युद्ध, सेकंड अँग्लो बर्मीज वॉर, 18_52. यानंतर ब्रह्मदेशाचा काही भाग, लोअर बर्मा, पेगू जिंकला. सिमला येथे उन्हाळी राजधानी आणि सैन्य मुख्यालयाची स्थापना केली. लेफ्टनंट गव्हर्नर हे पद बंगालसाठी निर्माण केले. 18_54. गंगा कालवा, गँजिस कॅनल, 18_54मध्ये खुला घोषित करण्यात आला. लॉर्ड डलहौसीचा कार्यकाळ हा ब्रिटिश सत्तेचा विस्तार आणि प्रशासकीय आधुनिकीकरणासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, परंतु यामुळे भारतीय संस्थानांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला.